शिवसेना ठाकरे गटाकडून शिवसेना सांगली शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली आज श्रीरामांचा महाराष्ट्रातला इतिहास दाखवणारी देवी देवतांची फलक उद्घाटन करून जिलेबी वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्र यांचे प्रतिष्ठापना दिन साजरा करण्यात येणार आहे. त्याचे औचित्य साधून शिवसेना ठाकरे गट सांगली शहर प्रमुख मयूर घोडके यांच्या नेतृत्वाखाली श्रीराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच महाराष्ट्रामध्ये श्रीराम यांच्याबद्दल इतिहास दाखवणारे देवीदेवतांचे फलक लावून इतिहास सांगण्यात आला. तसेच जिलेबीचे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. 22 जानेवारी रोजी महाआरतीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी मयूर घोडके यांनी दिली आहे. यावेळी ॲडव्होकेट समीर पटवर्धन सरकार, संजय विभुते, शिवसेना जिल्हाप्रमुख पैलवान विराज बुटाले, प्रसाद रिसवडे, नितीन काळे, मारुती वनमाने, विजय इंगळे, महेंद्र शिंदे, अमोल कांबळे, अनिल शेटे, प्रताप पवार, शीतल थोरवे, महावीर कांबळे, विजय पाटील, दीपक पाटील, मारुती हनुमाने, अमित यादव, अनिल पाररोही, संतोष घोरपडे, किरण बाबर, दिनेश शेलार उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. दिनांक 22 रोजी पूर्ण देशभरामध्ये प्रभू श्रीरामांचं मंदिराचं जे स्थापना होणार आहे त्याचं जल्लोषाचं वातावरण झालेलं आहे. अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांचं रामललांचं तिथं प्राणप्रतिष्ठापना पण होणार आहे. त्याच आनंदाने आपण सांगली शहर शिवसेनेच्या वतीने कागवाडचे सरकार ॲडव्होकेट समीर पटवर्धन सरकार यांच्या हस्ते सांगली शहरातील अलकापुरी चौकीपाशी आपण प्रभू श्रीरामांची एक प्रतिकृती उभा करून शेजारीच आपण शबरी देवी, रामवरदानी देवी, जगदीश्वरचे मारुती, हनुमान, 11 मारुती यांचे पण डिजिटल कटआउट लावलेले आहे, जेणेकरून प्रभू श्रीरामांचा इतिहास हा वास्तव्य महाराष्ट्राच्या अवतीभोवती असणाऱ्या, महाराष्ट्रामध्ये सांगली शहराच्या अवतीभोवती असणाऱ्या गावांमध्ये वास्तव्य जास्त प्रमाणात झालेलं आहे. त्याचा एक छोटासा इतिहास आपण हा सांगलीकरांसाठी त्याची माहिती आपण त्या फलकांवर लावलेली आहे. आणि आज प्रभू श्रीरामांचं फलकाचं पूर्ण पूजा करून एक जिलेबी वाटप करून हा एक आनंदोत्सव साजरा केलेला आहे. यावेळी सर्व शिवभक्त, शिवसैनिक, रामभक्त उपस्थित होते. अशा पद्धतीने केलेला आहे.
मी ॲडव्होकेट समीर पटवर्धन, आता हा जो पहिला फोटो लावलेला आहे शबरी मातेचा, हे शबरी मातेचं स्थान रामदुर्ग तालुक्यापासून 8 किलोमीटर अंतरावर सुरेबान म्हणून गाव आहे. या गावी हे स्थान आहे आणि हे स्थान जिथं आहे ही पूर्ण जमीन आमच्या मालकीची आहे. आणि ह्या जमिनीमध्ये एक 15 एकराचा डाग या शबरी मंदिराला आमच्या पूर्वजांनी देऊन त्याचा एक ट्रस्ट स्थापन केलेला आहे. आपल्या माध्यमातून समस्त भारतीयांना ह्याची कल्पना व्हावी की शबरी मातेचं मंदिर कुठं आहे आणि शबरी मातेनं जी रामरायाला आपली उष्टी बोरे दिली ती जागा कुठे आहे ह्याची माहिती होण्यासाठी म्हणून हा फोटो आज इथं प्रदर्शित केलेला आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी या सुरेबान या ठिकाणी जाऊन शबरी मातेचं दर्शन घ्यावं, प्रभू रामचंद्राचं आणि लक्ष्मणाचं दर्शन घ्यावं. धन्यवाद.